मकर राशी आगस्ट महिन्यात आता कर्म संपलं, संपूर्ण आयुष्य बदलणार. शनीच्या कठोर शाळेनंतर ब्रह्मांडात स्वतः तुमच्या चरणावर फुलं अर्पण करणार आहे. कर्मयोगी आत्मा, संयमाचा पर्वत आणि एक मौन तपश्चर्या. मकर राशी म्हणजे शिस्त, परिश्रम, कर्तव्य आणि शांत झगडणं. तुमचं जीवन म्हणजे सतत काहीतरी मोठं घडवायचं आहे, पण त्यासाठी कोणालाही न दाखवता चाललेली एक अत्यंत गुप्त चढाई. तुम्ही अनेकदा अशा टप्प्याने पोहोचला जिथे प्रयत्न भरपूर पण असे पार पाडलं, पण ओळख नाही. स्वतःच्या भावना गिळून घेतल्या, पण प्रतिसाद मिळाला नाही. पण तरीही तुम्ही थांबला नाही आणि म्हणूनच शनीने तुम्हाला तपश्चर्याच्या परीक्षेत पूर्ण गुण दिले आहेत. आता वेळ आली आहे या परीक्षेच्या सोन्याच्या पारितोषिकाची, सोन्याची वाट. मकर राशीसाठी हे तीन ब्रह्मबिंदू आहेत. नंबर एक आहे शनीचा फलदायी टप्पा. थेंबाचं सोनं बनणार आहे. शनी मकर राशीचा स्वामी असून गेल्या काही वर्षात त्याने तुमचं धैर्य, जबाबदारी आणि न खचण्याची वृत्ती तपासली. पण आता शनी स्वतः म्हणतोय, मी पाहिले तू सोसलेले आहे, आता मी तुला उंच येणार आहे. या कालखंडात एखादं झुकलेलं काम अचानक यशस्वी होईल. सरकारी, कायदेशीर अथवा दीर्घकाळ थांबलेली प्रक्रिया तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. सामाजिक व व्यावसायिक प्रतिष्ठा वाढेल. कर्मचारा शुद्धतेमुळे तुम्हाला अचानक वळणावर मिळालेलं सोनं अनुभवायला मिळेल. हीच ती सोन्याची वाट जिथे तुमच्या श्रमाचे रूपांतर ब्रह्मगुहेत होते. नंबर दोन आहे आत्मस्वर मानाचा पूर्वजन्म. ज्यांनी दुर्लक्ष केलं तेच आता ओळख देणार. तुम्ही कधी स्वतःची जाहिरात केली नाही, पण आज तुमचं काय, तुमचा संयम आणि तुमचं मन लोकांच्या हृदयात आदर निर्माण करेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमचं मत काय विचारतील. जे विश्वासघात करत होते त्यांचा पश्चातापातून परत परतणं सुरू होईल. काही मकर राशीच्या व्यक्तींना संघर्षातून मिळालेलं स्वप्नवत स्थान मिळू शकतं आणि तुम्ही अनुभव आला नियतीला माझी आठवण झाली आहे. ही सोन्याची वाट म्हणजे आत्मसन्मानाचे पुनर्स्थापन, जिथे तुम्ही स्वतःला परत सन्मानाने पाहू शकता. नंबर तीन आहे कोणता एक बदल. कोणताही एक बदल तुमची वाट पाहतोय. कर्तव्याच्या मागे लपलेली तुमची खरी ओळख आता जगासमोर येणार आहे. मकर राशीने कायम इतरांची मदत, इतरांची जबाबदारी उचलली. स्वतःच्या स्वप्नांना बाजूला ठेवून तुम्ही कर्तव्यासाठी जगलात. पण आता ब्रह्मदेव सांगता येत आहे, तुझे देत तू जे देत आलास ते मी तुला आता दुपटीने परत देणार आहे, पण तुझ्या मूळ ओळखीच्या प्रकाशात. हा बदल म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर पुन्हा विश्वास वाटायला लागणं, लोकांना नेता, आधारस्तंभ, प्रेरणा वाटणं, स्वतःचा ब्रँड, स्वतःचे सामर्थ्य आणि स्वतःची ओळख निर्माण करणं. तुम्ही तळाशी होता तिथून आता लोकनेते तुमचं नाव. हा बदल म्हणजे तुमचं कर्तव्यनिष्ठ अस्तित्व आता कर्तृत्वपूर्ण यश होऊन उगम पावते. आता काही खास उपाय आहेत. नंबर एक आहे शनिवारी काळ्या उडदाची खिचडी गरजू लोकांना द्या. नंबर दोन आहे, रोज संध्याकाळी ओम शनीश्वराय नमः हा जप अकरा वेळा तरी करा. आणि नंबर तीन आहे, आठवड्यातून एक फक्त एक दिवस स्वतःसाठी ठेवा. तुमच्या आतील शक्तिस्थान त्या दिवशी उजळतं. आता ब्रह्मदेव तुमच्या स्वतःच्या पायाशी दीप ठेवत आहे. मकर राशीचा प्रवास म्हणजे निवांत न जाता जबाबदारीने जगलेले एक आयुष्य. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत मी माझं कर्तव्य पार पाडणार हेच व्रत घेऊन पुढे चालत आलात. पण तुमचं आयुष्य कधी ओरडलं नाही. त्यांनी सगळं सहन केलं, सगळ्यांसाठी लढलं आणि शेवटी स्वतःच्या मनातच हळवं लपवून ठेवलं. तुमचं हेच हेच ना थांबना आता शनी आणि ब्रह्मदेव दोघांनाही झुकायला भाग पाडते, कारण आता ही सोन्याची वाट फक्त यश देणारी नाही, तर ती तुमचं सत्व परत करणारी आहे. तुम्ही जे काही गमावलं ते आता कर्माची परतफेड म्हणून मिळणार आहे आणि ज्यांनी तुम्हाला नाकारलं ते आता तुमच्या सावलीत उभे राहतील. ज्यांच्या अपेक्षेने तुम्ही अपेक्षेचा आता तुमचा भाग्य घडवतील. मकर राशी, आता जेवढे तुम्ही शांत राहिला तेवढेच तुम्ही आता उजळून जाणार. तुमचा यश आता कोणालाही त्रास न देता, कोणालाही मागे न टाकता, फक्त तुमच्या श्रमाच्या, सात्विकतेच्या आणि संयमाच्या जोरावर घडणार आहे. ही सोन्याची वाट जी कोणत्याही शॉर्टकटवरून जात नाही, पण शिस्तीच्या, कठो कठोरतेच्या आणि रंगरंगाच्या तीव्र ज्वालेतून निर्माण होते. एक गुप्त ब्रह्मसत्य. काही लोक गाजतात, काही लोक झगडतात, पण मकर राशीचे लोक इतिहास बनवतात, कारण त्यांना यशाचा गर्व नसतो, तर मूल्य असतं. आता वळू नका, मागे पाहू नका, कारण ब्रह्मदेवांनी ही वेळ फक्त तुमच्यासाठी ठरवलेली आहे. तुमचं नशीब फुलते आहे, तुमचं स्वतः उलगडते आहे आणि नियती पावलापावली तुमच्या मागे दीप उजळत चालली आहे. शेवटी एकच वाक्य लक्षात ठेवा, तुमच्या श्रमाचे म्हणूनच इतकं पवित्र होतं की ब्रह्मांडाला त्यात देवत्वच दिसलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.